सगळ्यांना आज पंधरा ऑगस्ट आहे आणि स्वतंत्र दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आम्ही वडगाव बुद्रुक जे आपण मनोरुग्णांसाठी काम करतो तिथे इतकं फास्टमध्ये ध्वजारोहण केलं आणि सगळ्यांना खाऊ वाटप केला आणि सगळेजण खूप खुश होते. आणि ते झाल्यानंतर आत्ता मी आली आहे, एका ठिकाणी इन्व्हिटेशन केलं होतं ध्वजारोहण करण्यासाठी आणि गेस्ट म्हणून. तर मला खूप स्वतःबद्दल एक छान अभिमान वाटतोय की आपल्याला कोणीतरी आज इन्व्हिटेशन केलं की या म्हणून. आणि त्यांचा आहे ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप रामकृष्ण पथक असं त्यांचं ज्येष्ठ नागरिकांसाठी गेले तीस ते चाळीस वर्ष हे सगळे ज्येष्ठ नागरिक काम करतायत. आणि नाही म्हटलं तरी त्यांच्याकडे शंभर ज्येष्ठ नागरिक काम करतात. आणि हे जे ज्येष्ठ नागरिक आहेत तर ते कोथरूडकर आहेत आणि खूप छान त्यांनी ज्येष्ठांसाठी एक खूप मोठा असा ग्रुप बनवला आहे. त्या ग्रुपमध्ये ते जवळजवळ प्रत्येक वर्षाला एक वर्गणी गोळा करतात आणि स्व स्वखर्चाने, आणि त्या वर्गणीच्या माध्यमातून ते प्रत्येक संस्थांना जेवढी काही मदत करता येईल अशा संस्थांना मदत करतात. तर तसंच त्यांनी आपल्या शांतीबन वृद्धाश्रमाला सुद्धा ज्येष्ठांसाठी जेवढं जमेल किराणा माल किंवा कपडे याचं डोनेशन केलं होतं. आणि त्यांनी दरवर्षी एक कोण ना कोण समाज जे सोशली काम करतात अशा व्यक्तींना ते इन्व्हाइट करतात. तर या वर्षीचं निमंत्रण त्यांनी मला दिलं आहे. तर माझ्यासाठी ही खूप अभिमानाची गोष्ट आहे की आपल्यालाही कोणीतरी इन्व्हिटेशन दिलं आणि ध्वजारोहण करण्यासाठी या म्हणून. तर मी आम्ही सगळेजण तिथे चाललो आहोत. माझ्यासोबत आहेत गोव्याची फॅमिली जी आपल्या इथे गेस्ट म्हणून आली होती, तर त्यांना घेऊन मी चालली. म्हटलं चला नवीन ओळख करून द्यावी. तर आम्ही तिथे पोहोचूच थोड्या वेळ. पुढचा ब्लॉग नक्की बघा आणि कमेंट्समध्ये सांगा तुम्ही ध्वजारोहण कसं केलं, तुमचा इंडिपेंडंट डे कसा साजरी केला. तर आम्ही तर खूप छान साजरी केला आणि खरोखर खूप आपल्याला अभिमान आहे आपल्या देशाबद्दल की काहीतरी दरवर्षी आपण आपल्याला स्वतंत्र मिळालं म्हणून हा दिन साजरी करत असतो. तसंच आम्ही थोड्या वेळात पोहोचू तिथे. धन्यवाद. ऑलरेडी पोहोचलो आहोत, खूप उशीर झाला आहे. तर थोड्याच वेळात आम्ही आता इथे ध्वजारोहण करणार आहोत. तर आम्हाला इन्व्हिटेशन केलं आहे इथून. नमस्ते.
पदार्पण करतो. या निमित्ताने दरवर्षी सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टला हा झेंडावंदनाचा कार्यक्रम या
या उभ्या.
आज आपण जे थोडक्यात आपण करून घेत वारजे येथील शांतीबन वृद्ध वृद्धाश्रमाच्या संचालिका श्रीमती अनिता अजित देवकर यांनी आपल्या आजीच्या विनंतीवरून त्यांच्या नावाने वृद्धाश्रम काढण्याची प्रेरणा घेऊन त्यांनी वारजे येथे आजीच्या नावाने म्हणजेच शांतीबन वृद्धाश्रमाची स्थापना केली.
आज या वृद्धाश्रमामध्ये निराधार, अंथरुणाला खिळलेले, ज्यांची स्मृती क्षीण झालेले अशा वृद्धांची सेवा त्या करीत आहेत. समाजात आजकाल वृद्धाश्रमाची संख्या वाढत आहे. याचे कारण आपले कुटुंबामध्ये वृद्ध लोकांकडे लक्ष देण्यास कुटुंबातील माणसांची वानवा निर्माण झाल्यामुळे व दिवसेंदिवस सामाजिक जीवनात अनेक कुटील प्रश्न आ वाचून आपल्यापुढे उभे राहत असल्यामुळे वृद्धांचा सांभाळ करणे हा एक कठीण प्रश्न आपल्यापुढे आलेला आहे. अशा या सामाजिक प्रश्नामुळे वृद्धामा वृद्धाश्रमासारखे भावनिक कार्य करणे किती अवघड आहे हे एक व्रत घेऊन श्रीमती अनिता देवकर या वृद्ध लोकांची सेवा करताना हे अवघड धनुष्य मोठ्या जिद्दीने पेलत आहेत. त्या त्यांच्या कार्याचा आपणा सर्वांना अभिमान वाटावा असे हे कार्य आहे. आज आपण या स्वातंत्र्यदिनी त्यांच्या शुभ हस्ते हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम करीत आहोत. कार्यक्रम पत्रिकेची अशी आहे, तुम्हाला तो कार्यक्रम पत्रिका मिळाली
मिळालं.
नाही? नाही, अगोदर सत्कार मग झेंडा.
ठीक, thank you. Ramakrishna Paramhans सेवा मंडळ यांनी आज ह्यांचा पूर्ण सिनियर सिटीजनचा ग्रुप आहे आणि ह्यांनी आज एक मोठा मान दिला, तो म्हणजे ध्वजारोहणासाठी मला इन्व्हिटेशन केलं होतं. कारण त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्ही खूप मोठी संस्था चालवता आणि एक चांगलं काम करता समाजामध्ये. तर मला सरांनी आणि त्यांचा जो ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप आहे तर ह्यांनी सगळ्यांनी इन्व्हिटेशन केलं होतं. आणि परमहंस श्री रामकृष्ण परमहंस नगर सेवा मंडळ ही जी ज्येष्ठ नागरिकांची एक शंभर लोकांची संख्या आहे, हे पूर्ण ज्येष्ठ नागरिक प्रत्येक संस्थेला सेवाभावी वृत्तीने जी सेवा खरंच मनापासून काम करते, बेवारस बेघरसाठी किंवा वृद्धाश्रम किंवा अनाथ आश्रम किंवा डिसेबिलिटी मतिमंद मुलांची शाळा अशा ठिकाणी ह्यांचा पूर्ण ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप मदत करत असतो, मदतीचा हात पुढे करत असतो. आत्ता त्यांनी शांतीबन वृद्धाश्रमाला काही दिवसांपूर्वीच किराणा माल दिला की जो एक महिना पुरेल असा, आणि त्याच्यानंतर काही जुने कपडेसुद्धा गोळा केले होते की जे आपण मनोरुग्ण सांभाळतो बेवारस बेघर, तर मनोरुग्ण असल्यामुळे कपडे फाडणं तोडणं अशा प्रकारे खूप त्रासदायक काम असतं, तर अशा लोकांना आम्हाला कपड्यांची खूप गरज असते. तर त्यांनी विचार करून सरांनी परमहंस नगर सेवा मंडळ ह्यांच्या ज्येष्ठ नागरिकांनी तो विचार केला की ह्यांना कपड्यांची पण गरज आहे, म्हणून त्यांनी कपडे वाटप केले. आणि त्याचप्रमाणे की जेणेकरून महिना दोन महिने ते कपडे भरपूर होते, त्याच्यामध्ये Punjabi dress, kurtis, T shirts वगैरे. पण मला कौतुक ह्याचं वाटतं की ह्यांचं वयवर्ष जर बघता सत्तर ऐंशी नव्वद अशा एजला सगळे पोहोचलेले आहे, पण जी मनामध्ये इच्छा आहे काम करण्याची ती कमी नाही आहे.
म्हणजे शेवटपर्यंत आम्हाला अशीच सेवा करायची आणि अशीच सेवा द्यायची की जिथे खरंच गरज आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे ह्यांना कोणतेही डोनर नाही, ह्यांना कुणीही मदत करत नाही. स्वखर्चाने, स्व इच्छेने, कोणी पेन्शनर आहे किंवा पेन्शनर नाही आहे, असे सगळेजण ज्येष्ठ नागरिक सगळेजण स्वतःच्या स्वखर्चाने वर्गणी गोळा करून दर वर्षाची जी काही अमाऊंट होईल त्या अमाऊंटमधून अशा संस्थांना मदत करतात. तर खरोखर ही जी संख्या आपण बघतोय ज्येष्ठ नागरिकांची शंभर आहे, पण वयोमानाप्रमाणे प्रत्येकाला इथे येणं शक्य नाही आहे. संस्थेचे संस्थापक मेन त्यांचं एज बघून आज ते बसले आहेत रिलॅक्समध्ये की उभं राहणं पण शक्य नाही, पण अशा अवस्थेत सुद्धा ही सेवा करण्याची भावना खूप मोठी आहे आणि प्रत्येकाकडनं हे शि प्रत्येकाने हे शिकलं पाहिजे की इतरांना फक्त मदत करणं आणि जिथे खरंच गरज आहे अशा ठिकाणी. तर मी पुन्हा एकदा सगळ्यांच्या मनापासून आभारी आहे की खूप साऱ्या संस्थांना मदत करतात. आज मला केली म्हणून नाही, पण बऱ्याच संस्थांना आजपर्यंत त्यांनी मदत केली आहे. सर, फक्त थोडीशी माहिती द्या की तुम्ही ही संस्था किती वर्ष आणि काय काम करताय?
गेले जवळजवळ पस्तीस वर्ष आम्ही काम करतो आहे आणि या परमहंस नगरमध्ये ज्यावेळेला आम्ही आलो इथं त्यावेळेला आम्हाला पंचेचाळीस वर्ष आली आम्ही इथं इथं काही नव्हतं. तर परमहंस नगरचं हे जे आता तुम्हाला चित्र दिसतंय त्याच्या पाठीमागे आमचे खूप प्रयत्न आहेत. म्हणजे महानगरपालिकेच्या मागे लागून रस्ते करणे, नंतर स्वच्छता करणे, या अनेक गोष्टी अशा महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही करून घेतलेल्या आहेत. आणि त्यामुळे आज परमहंस नगर आज एक चांगलंपैकी मध नगर म्हणून आज पुण्यामध्ये मा नावाजलं जातं. तर याच्या पाठीमागे थोडेसे श्रम आहेत. लोकं म्हणतात की काय पत्र लिहून काय होणार आहे, तर तसं नसतं ते. तुम्ही जे पत्र लिहिलं ते इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, पेपर should speak. तुम्ही नुसतं फोन करून आणि हे करून असं होत नसतं काम. तुम्हाला या पेपरवरती तुम्ही काय लिहिले आहे त्याच्यावरती सगळं तुमचं हे पुढचं काम अवलंबून असतं. तर माझी एक पूर्ण निष्ठा आहे. मी आजपर्यंत हजारो लाखो पत्र लिहिलेली आहेत महानगरपालिकेला. अतिशय उदाहरण द्यायचं झालं ते कचरा डेपो. कचरा डेपोचं अठरा वर्ष अठरा वर्ष आम्ही झगडलो.
हो, मला सांगितलं तुमच्या.
म्हणजे प्रशासकीय लेवलवरून हायकोर्टापर्यंत आम्ही गेलो आणि हायकोर्टामध्ये आम्हाला आमच्या बाजून निकाल लागला, म्हणून हा कचरा डेपो इथं बंद झाला पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव.
नाही तर लोक अशी ओपनलीच कचरा टाकत होती.
हां, तिथं कचरा डेपोच होता ना पुण्याचा.
काच नाही, डेपो सगळीकडला कचरा तिथे येऊन.
पुण्याचा सगळा कचरा त्या इथं येऊन बसायचा.
हां,
इथं काय होतं, इथे खाण होती मोठी दगडाची, ऐंशी फूट. आता तो तुम्हाला कचरा डेपो तो ऐंशी फूट कचरा आहे.
अच्छा, बापरे.
इतका हा कचरा गेल्या कित्येक वर्षामध्ये तो साठलेला आहे. आणि ही जी जागा आहे ही एकोणीसशे तीस साली ब्रिटिश सरकारने महानगर परिषदेला ही कचरा डेपो म्हणून जागा दिली होती. तर इथं दुसरं काही करता येणार नाही अशा तऱ्हेचं ते त्यांचा तो करार आहे आणि त्या कराराची कॉपी बी आमच्याकडे आहे. त्या एकोणीसशे तीसपासून जो कचरा येतो आहे तो आज तगायत येतो आहे.
आणि आता इथं मेट्रो स्टेशन झाल्यामुळे ते जे रॅम्प म्हणून आहे, म्हणजे तिथं काय होतं की कचरा गोळा करायचा आणि खाली मोठी गाडी उभी करून लहान गाडीचा कचरा त्यात टाकायचा. तो रॅम्प तिथं तयार केलेला आहे. आता मेट्रोच्या लोक काय म्हणतात की हा रॅम्प काढून टाका, मग तो कुठे ठेवायचा, त्याला जागाच नाही. अजून तो रॅम्प तिथं तसाच आहे. ते कचरा येतो, कचरा त्याला मोठ्या ट्रकमध्ये जातो. तर हे जे सगळे को हे झालेले आहेत, इथं काही नव्हतं हो, रस्ता नव्हता, काही काही नव्हतं इथं, म्हणजे गवतसुद्धा उगवत नव्हतं. तसंच आम्ही टेकडीचं एक जे केलं, त्या टेकडीच्या ह्याच्यामध्ये सुद्धा जो पंचवीस वर्षाचा कार्यक्रम आम्ही जे टेकडीवरती केला, हजारो झाडं लावली, त्यामुळे तिथं आता हिरवगार झाले आणि तो एक पिकनिक स्पॉट झाला आहे.
बापरे.
त्यावेळेला काही नव्हतं, त्यावेळेला उजाड होतं, सगळा माळरान होतं. अशा या माळरानातून आता हे असं उत्पन्न झालेलं आहे महानगर.
आणि स- तुम्ही संस्थांना जेव्हा मदत करायला लागला त्याला किती वर्ष झाले म्हणजे तुम्ही अशा?
आता या दोन
नमस्कार, अ, आज मी आली कोथरूडमध्ये. इथे ज्येष्ठ नागरिकांचा खूप छान असा ग्रुप आहे. अ, साधारणतः शंभर लोकांचा हा अ, ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप आहे आणि त्यांनी अ, याची स्थापना कधीपासून चालू केली आहे सरच आपल्याला सांगतील. आणि या पूर्ण ग्रुपचे, ज्येष्ठ नागरिकांचा जो ग्रुप चालवत आहेत, रामकृष्ण मंडळ असं ह्या ग्रुपचं नाव, रामकृष्ण परमहंस,
थोडक्यात सांग काम.
परमहंस नगर
रामकृष्ण परमहंस सेवा मंडळ ह्या नावाने ज्येष्ठ नागरिकांनी जो कोथरूडमध्ये ग्रुप चालू केला आहे, तर याच्यामध्ये शंभर ज्येष्ठ नागरिक आहेत आणि गेले तीस वर्ष हा group more than thirty years पासनं हा ग्रुप हे चालवत आहेत.
झालं, more than thirty years
आणि ह्या ग्रुपचं वैशिष्ट्य म्हणजे मला असं सांगायचं आहे की अ, ज्येष्ठ नागरिक असूनही गेले तीस वर्ष, आता प्रत्येकाचं वय नव्वद म्हणजे नाईंटी एटी नाईंटीच्या पुढेच आहे, तरी पण आज एवढा उत्साह आहे त्यांच्यामध्ये. आणि प्रत्येक संस्थेमध्ये, प्रत्येक अ, वृद्धाश्रमामध्ये किंवा जिथे डिसेबिलिटीसाठी काम चालतं, मतिमंद मुलांच्या शाळेत, अशा ठिकाणी हे सगळेजण ज्येष्ठ नागरिक काम करतात. आणि ह्यांना काम करताना त्यांच्यामधला उत्साह पाहून मलाही वाटते की आपण पण ह्यांच्यासारखंच अबाऊ नाईंटीपर्यंत जगेल की नाही माहिती नाही, पण जगण्याची इच्छा आहे आणि ह्यांच्यासारखंच काम करण्याची इच्छा आहे. तर दंडवत सरांनी सुरुवात केली होती अ, ह्या कामाची. तर त्यांनी सम सामाजिक काम करताना आहे ना, इतर काम म्हणजे जसं की अ, टेकडीवर झाडं लावणं, त्याच्यानंतर अ, थोडीशी अ, कचरा डेपोचं पूर्णपणे त्यांनी अ, जे रिनिव्हेशन केलं आहे आणि अ, पूर्ण हलवला, तर ते आपल्याला थोडक्यात माहिती देतील.
बरोबर, कचरा डेपो, कचरा डेपो हलवला.
अ, दंडवत सर, थोडीशी माहिती द्या. आणि संस्थेचे मेन चालक मालक तेच आहे आणि सगळ्यांना जमा करणारे आणि अशा प्रकारे सामाजिक काम करणारे हेच आहेत आणि इथूनच ती सुरुवात झाली आहे. वयवर्ष तसं विचार करायला गेलं तर नव्वद आहे, बरोबर ना? आणि नाईन्टी असून ते आज तकतकीत ॲक्टिव्ह आणि उत्साही दिसतात मला अजूनही. तर आपण थोडंसं त्यांचं मनोगत ऐकूया आणि मग त्यांचे जे सोबत सोबती आहे, कारण प्रत्येक सो प्रत्येक व्यक्तीसोबत सोबत असल्याशिवाय कोणतंही काम सक्सेसफुल आयुष्यात होत नाही.
टीम वर्क आहे.
हो, नक्कीच. त्रिमूर्ती अशी आहे ह्यांची आणि त्यांच्यासोबतच काम करणारे हे सगळे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि खूप उत्साहाने आणि आनंदाने हे सगळेजण काम करतात.
आमचे आमचे काकडे सर आहेत.
आज मी आली कोथरूडमध्ये, तर माग आज ध्वजारोहणाचा कार्यक्रम होता कोथरूडमध्ये. हा त्यांचा सिनियर सिटीजनचा खूप मोठा कट्टा आहे आणि खूप छान मित्रमंडळी आहे ह्यांची आणि ह्यांनी हा कट्टा नाही म्हटलं तरी तीस वर्षाच्या पुढे झाले आहेत. खूप छान प्रकारे हा तो ग्रुप चालवत आहेत. परमहंस सेवा मंडळ असं ह्यांच्या ग्रुपचं नाव आहे आणि ह्यांचे करता धरते सर्व काही संस्थापक संस्थेचे दंडवत सर आहेत.
संस्थापक म्हणजे
सर दंडवते सर हे या संस्थेचे संस्थापक आहेत आणि ह्यांच्यापासूनच हे झाड एवढं मोठं झालं आहे. गेले तीस वर्षाच्या पुढे झाड लावण्यापासनं आणि त्या झाडाला फळं आणण्यापासनं त्यांनी हे काम केले आणि एवढे सगळे ज्येष्ठ नागरिक आज कमी दिसत आहेत, पण ह्यांचा ग्रुप जो आहे तो शंभर लोकांचा आहे आणि प्रत्येक वर्षाला स्वखर्चाने स्ववर्गणी काढून हा ग्रुप त्यांनी तयार केला आहे आणि त्या वर्गणीतनं स्वतःची मजा हजा हॉटेल बिटेल कधीच नाही. ज्येष्ठ नागरिक जे आत्ता इथे दिसत आहेत ते फक्त कोणत्या संस्थेला किंवा समाजासाठी आपल्याला काय काम करता येईल किंवा झाडं कशी लावता येईल, पर्यावरणाविषयी स्पेशल हे काम करतायत आणि गेले दोन ते तीन वर्ष काही संस्थांमध्ये मदत करतायत की ज्या संस्थेला खरंच गरज आहे. सामाजिक आणि सोशली सगळ्याच प्रकारे काम करतायत, जिथे बेवारस बेघर लोकं सांभाळतायत, मतिमंद मुलांची शाळा आहे, काही अंधशाळा आहे, अशा शाळांमध्ये ह्यांचा पूर्ण ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप दंडवते सरांसोबत त्यांचे जे मित्रमंडळी आहे हा पूर्ण ज्येष्ठ नागरिकांचा ग्रुप मदत करतायत. तर आपण त्यांच्याकडनंच ऐकूयात की कशा प्रकारे ह्यांची संस्था चालते आणि कोथरूडमध्ये हा त्यांचा पूर्ण कट्टा आहे आणि ज्येष्ठ नागरिकांनी कसं राहावं तर असं हॅपी आणि उत्साही राहावं, तर आपण नक्कीच ऐकूयात. सर, तुम्ही संस्थेला सुरुवात कधीपासून केली?
जवळजवळ आज त्याला पस्तीस वर्षे झाली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या आधी साधारणपणे आम्ही सुरुवात केली. इथं काही नव्हतं त्यावेळेला. तुम्हाला हे ज्या बिल्डिंग दिसतात त्या आत्ता झाल्या बिल्डिंग. इथं सबंध मोकळं रान होतं सगळं. आणि मुख्य म्हणजे इथला प्रॉब्लेम असा होता की हा कचरा डेपो इथं होता, त्यामुळे लोक इथं यायला राहायला तयार नव्हते लोक. तर या हा जो प्रॉब्लेम आहे हा प्रॉब्लेम आमच्यापुढे ज्या वेळेला आला त्यावेळेला आम्ही एकोणीसशे त्र्याऐंशी ते चौऱ्याऐंशीच्या दरम्यान कचरा डेपोच्या मागे लागलो. आणि त्या चौऱ्याऐंशीपासून पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णवपर्यंत आम्ही या महानगरपालिकेला कचरा डेपो हलवण्यासाठी प्रयत्न केले. त्यात पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णवला या कचरा इथं टाकणे महानगरपालिकेने बंद आहे. ते
ह्या एरियात आधी कचरा डेपो होता
हां, इथं कचरा हा सगळं पुणे शहराचा कचरा डेपो
मोठा कचरा डेपो, पुण्याचा कचरा होता.
पूर्ण इथे. पुण्याचं.
हे सगळं पुण्याचा कचरा डेपो इथं असायचा, त्यामुळे तिथल्या लोकांना भयंकर त्रास व्हायचा कचऱ्याचा. म्हणजे माशा व्हायच्या, घाण वास यायचा, नंतर रोगराई वा वाढायची,
थोडक्यात सांगा.
आरोग्य खा पूर्ण.
आरोग्य खराब व्हायचं लोकांचं. हा सगळा सामाजिक प्रश्न हातात घेऊन एकोणीसशे त्र्याऐंशीपासून आम्ही त्याला लढा सुरू केला. प्रशासकीय लेवलवर आणि न्यायालयीन लेवलवर अशा दोन्ही लेवलवरती आम्ही भांडलो. ते जवळजवळ अठरा वर्ष आम्हाला लागले. तर पंचवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्याण्णव या दिवशी कच महानगरपालिकेने कचरा इथं टाकणे बंद केले. ते कचरा डेपो बंद केले त्यांनी. ते अठरा वर्ष आम्ही कसे काढले ते आम्हाला आम्हाला माहीत.
ते संस्थेचं सांगा.
खूप त्रास झाला. आणि महानगरपालिका काय म्हणायची की आम्हाला जागा द्या. त्यावेळेला मी अनिल रावेतकर म्हणून आरोग्य अधिकारी होते, त्यावेळी मी काय म्हटलं की अहो आम्ही सामान्य माणसं, आम्ही जागा कुठून देणार तुम्हाला. पण त्याच वेळेला एकोणीसशे एकोणनव्वद साली माझे मित्र श्रीनिवास पाटील हे कलेक्टर म्हणून झाले.
हं.
त्याचे मा त्यांना मी जर घरी घेऊन आलो होतो तर ते म्हटले काय कसे घाणेरड्या जागेत राहतोस तू म्हणे, इथं राहू नकोस म्हणे, हा कचरा डेपो इथं आहे. म्हटलं तू मदत करणार आहेस का मला, माझा प्रयत्न चाललेला आहे. तर त्यांनी ही जी देवाची उरळीची जागा आहे पंचेचाळीस एकर, ती जागा आम्हाला मिळवून दिली.
हो. पुढचं. वा.
तिच्या सगळं सगळं श्रेय सगळं ते यांना जातं, कोणाला, आमच्या श्रीनिवास पाटलांना. त्यांना मी सगळे प्रॉब्लेम सांगितले होते, त्यामुळे ते घरी पण आले होते माझ्या दोनदा तीनदा. आणि ते म्हणले आता तू इथं कशाला राहतोस बाबा, आता म्हणलं आलो आहे मी, आता याला या प्रॉब्लेमला तोंड देणे हे माझं काम आहे, तर तू जर काही मदत करणार असेल तर मा मला ती मदत पाहिजे.
थोडक्यात
मग त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला मदत करून ती पंचेचाळीस एकर जागा दिली. ज्यावेळेस जागा मिळाली त्यावेळेला आम्ही महानगरपालिकेच्या क आयुक्तांना हे सांगितलं की आता आम्ही तुम्हाला जागा देतो आहे ना, आम्ही म्हणजे गव्हर्मेंट तुम्हाला देते जागा कचरा डेपो, आता हलवा कचरा डेपो. ते म्हणजे असं असतं का म्हणे, जागा दिली की लगेच कचरा डेपो हलवा. त्याच्यातही पाच सहा वर्ष त्यांनी काढली आणि नंतर मग तो कचरा डेपो उरळी डेपोची गेला. अशी हे कचरा डेपोची कहाणी आहे.
सुरुवात झाली.
तिथे इतकी आगी लागायच्या की आता एक तुम्हाला एक मी किस्सा सांगतो.
नाही, दुसरं सांगा ना.
हं.
इथं जवळच आमचे एक खंडेराव जोशी म्हणून इथे राहतात.
दुसरं सांगा थोडक्यात.
हो हो खंडेराव त्यांच्या मिसेस त्या कचरा डेपोला आग लागली ना की धूर व्हायचा सगळीकडे आणि सफोकेशन व्हायचं, ते चांगल्या माणसाला सुद्धा श्वास घेणं अवघड असायचं.
दुसरं काम पण सांगा. संस्था
तर त्यांच्या मिसेस आजारी होत्या, तर त्या दिवशी कचरा डेपोला आग लागली भयंकर. तर त्या इतक्या सिरियस झाल्या की त्यांना ऑक्सिजन सिलेंडर द्यावा लागला. नंतर मग मी त्यावेळचे आरोग्य अधिकारी आर आर परदेशी होते, त्यांना मी फोन केला की हो असं असं आहे, तुम्ही आलात तर बरं होईल. ते रात्री दहा साडेदहाला माझ्याकडे आले, त्यांना मी ते दाखवलं. अरे आमचे दोन लोक आम्हाला माझ्यासमोर, एक आमचे के आर पाटील आणि मिस्त्री, यांनी खूप कष्ट केले त्या टेकडीत.
कष्ट घेतले त्या ठिकाणी.
आणि मला एकंदर मी एकंदर बघितलं, टीमवर्क असल्याशिवाय कधी काम होत नाही. मी लोकांना नेहमी सांगत होतो, तुम्हाला जर काम करायचं असेल सामाजिक तर हजारो लोकांना त्याचं फायदा झाला पाहिजे असं काम उभं करा.
बरोबर. एकत्र करा.
बरोबर.
उगीच नेत्यांच्या पाठीमागे जाऊ नका.
खरंच आहे. <chuckles>
काम करायचं असेल तर असं काम उभं करा की हजारो लोकांना त्याचा फायदा होईल, असं काम करा ना.
फायदा होईल. बरोबर आहे.
आणि इथं खूप काय आहेत कामाचे, ते दिसा पाहिजे प्रॉब्लेम. प्रॉब्लेम तुम्हाला दिसला पाहिजे, ही दृष्टी यायला पाहिजे की हो इथं असा असा प्रॉब्लेम आहे, हो इथं हे असं असं करायचं.
हो.
ते प्रयत्न केले तर तुमचं अवश्य होतं. म्हणून मी नेहमी लोकांना सांगत असतो की नुसते फोन करू नका, तुम्ही चार ओळी लिहा. पेपर should speak
हम्म.
हे वाक्य प्रत्येकाने मनात धरावं. नुसतं
खरं.
ज्या वेळेला या कचरा डेपोच्या ह्याच्यात हजारो लाखो पत्र लिहिली त्यावेळेला ते एक काहीतरी महानगरपालिका आहे.
म्हणजे त्यांच्याकडे आता शंभर एक फायली आहेत सगळ्या तयार केलेल्या इतक्या
बापरे!
आपल्या गणपतीची पण फाईल आहे ना दंडवते काका?
त्या संदर्भात.
आहे, तुम्हाला द्यायची आहे ती आता.
हा,
तुमचं हे काम अजून किती अ, वर्ष?
नाही, गणपती मंडळात पण आम्ही पूर्वी गणपती मंडळ पण चालवायचो,
हां, आम्ही पूर्वी
अच्छा.
पण आता ते आता
पूर्वी
नाही होत.
वयानुसार कोणी भाग घेत नाही.
गणपती एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली एकोणीसशे चौऱ्या एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली गणपती स्थापन केला.
ॲक्च्युली गणपती मंडळ पण बऱ्याच वर्ष चालवलं आहे, त्याला बऱ्याच वेळा ब- बक्षीस पण मिळालेले आहेत. हो, जवळ स्थापन केलेलं आहे. हे बाहेर चौकात आहे बघा.
अच्छा.
हां, आम्ही आमचा एक दृष्टिकोन असा
आता दुसरी जण म्हणजे ह्या पण चालवत होते म्हणजे.
मी आता पंधरा वर्ष झाले चालवत होते,
होता
हम्म.
आता ते यावर्षी दिले.
की कुठल्याही देवताला मंदिर बांधायचं नाही,
बस झालं, तर जाऊ नका.
हं, हं.
हा दृष्टिकोन जो होता पंचवीस वर्ष मी सांभाळला.
अच्छा.
नंतर माझं जसं वय झालं तसं मी त्याच्यातून, आणि त्यात राजकारण यायला लागलं म्हणून मी बाहेर पडलो.
बरोबर आहे. <chuckles>
चालेल.
चालेल. अशा प्रकारे छान समाजाचं देणं म्हणून आणि एक नागरिक म्हणून काम करतायत.
नाही, भेटू ना आपण काहीतरी काम हे असं नुसतं या परत
आज काय ठाकरे साहेब काय आहे का?
काकडे.
मॅडम, तुमची ओळख करून नाही दिली.
माझी काय दिली ना दंडवते काकांनी.
तुम्ही सांगा. <laughs>
<laughs> हा, मी जया देशमुख, इथं पस्तीस वर्षे राहते याच्यामध्ये.
हं, हं.
आणि दंडवते साहेबांकडे पण मी म्हणजे असं काय असेल ते जाते. आता गणपती मंडळ सुद्धा मी पंधरा वर्ष सांभाळले, न कुणी पैसे देता. म्हणजे कार्यक्रम सगळे करायची मी, फक्त मी मांडव आणि मिरवणूक काढायची नाही, पण कुठल्याही राजकारणाकडे मी गेले नाही, कुठल्याही व्यक्तीकडे गेले नाही मी की मला मदत करा, हे करा असं.
बापरे!
त्यामुळे मी सगळं असं, आणि समाजसेवा पण मी करते आश्रमात जाऊन वगैरे असं, त्यांना रुपये काढून सुद्धा मदत करते.
करता. हं, हं, हं. सर, तुमची ओळख सांगा.
मी संजय गवळी यादव. आत्ताच मी इथं आल्यामुळे यांच्या बरोबर आपला असतो मी.
हॅलो,
नवीन जॉईन झालं सांगितलं.
आले, पाच मिनटं थांबा.
चांगली सेवा आहे.
बाकी सगळे करतो. यांचं कार्य बघून मला जरा बरं वाटतं म्हणून मी यांच्याबरोबर राहतो.
खरंच आहे.
हे सांगलीवरून आले.
बापरे! तर सगळ्यांचं खूप म्हणजे सगळ्यांना भेटून तर खूप आनंद वाटतच आहे आणि छान वाटतंय तुमचा उत्साह बघून मेन म्हणजे.